36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
जामनेर तालुक्यात तोरणाळी, देऊळगाव, फत्तेपूरसह परिसरामध्ये क्रांतीसूर्य महाराणा प्रताप सिंह यांची जयंती साजरी केली जाते. राजपूत शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक समजल्या जाणाऱ्या महाराणा प्रताप यांचा जन्म ज्येष्ठ शुक्ल तृतीयेला झाला, त्यामुळे त्यांची तिथीप्रमाणे जयंती साजरी होते. तर 9 मे 1540 रोजी राजस्थानच्या पाली जिल्ह्यात कुंभलगड किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला आहे. त्याप्रमाणे 9 मे रोजी तारखेप्रमाणे त्यांची जयंती साजरी केली जाते. तसेच प्रत्येक गावामध्ये हिंदू सूर्य महाराणा प्रताप सिंह यांच्या प्रतिमेचं पूजन करून प्रतिमेला रथामध्ये ठेवून समोर डीजे बँडच्या तालासुरात त्यांची आरती केली जाते. आरती केल्यानंतर वाजत गाजत संपूर्ण गावभर मिरवणूक काढली जाते. मिरवणूक काढत असताना प्रत्येक घरासमोर सडा रांगोळी काढून प्रतिमेचं पूजन आणि आरती केली जाते. ही मिरवणूक सुरू असताना तोरणाळे येथे बाहेर गावावरून आलेले मान्यवर गणेश भाऊ राजपूत, जालमसिंग राजपूत, चंदू पाटील, नवलसिंग राजपूत आणि गावातील सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील पोलीस पाटील आणि फत्तेपूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी आणि गावातील सर्व समाज बांधव, राणा तरुण मित्रमंडळ यांनी हजर राहून मिरवणूक शांततेमध्ये पार पडल्याचं दिसून आलंय. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी कृष्णा पाटील, जळगाव.